नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांच्यावर टीका करताना गंभीर आरोप केले आहेत. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज jarange patil यांच्या आंदोलनामागचा मास्टर माइंड कोण याबाबतही खळबळजनक असा दावा लक्ष्मण हाके यांनी केलाय. हाकेंनी मनोज jarange patil यांच्या शांतता रॅलीला आक्षेप घेतला आहे. शां अशांतता कोणी निर्माण केली? शांतता रॅलीला शाळा का बंद केल्या जातात, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी विचारला आहे. कायदा सुव्यवस्था पाळू शकत नाही का सांगा. लाखो हरकती घेतल्या कुणबीवर, त्यांचे काय झाले तेही सांगा. ओबीसी आरक्षणाला डोळ्यासमोर ठेवून अव्यवस्था निर्माण करणार का, असे प्रश्न लक्ष्मण हाके यांनी सरकारला विचारले आहेत. तसंच शांतता रॅलीत तीस ते पस्तीस वेळा आम्ही क्षत्रिय आहोत, मराठ्यांची अवलाद आहोत असे म्हटले. ही वर्णवर्चस्वाची भावना आहे, यामुळे इतरांमध्ये असुरक्षितता निर्माण झाली असल्याचेही लक्ष्मण हाके म्हणाले. गावामध्ये आमदार पक्षाच्या ओबीसी सेलचे पदाधिकारी आंदोलनाला पाठिंबा देत नाहीत. जरांगेंना मात्र आमदार पाठिंबा खर्च करून देत आहेत. ओबीसी आरक्षणाच्या विरोधातच काम सुरू, मग कुठे आहे सामाजिक न्याय आहे? शरद पवार यांनी जरांगेंचं आंदोलन पेटवलं असा आरोपही लक्ष्मण हाके यांनी केला आहे. एका आघाडीने दुसऱ्या आघाडीवर किंवा एका पक्षाने दुसऱ्या पक्षाला लोकशाही ठीक आहे, पण ओबीसींना पाडा हे कशात बसते? मुख्यमंत्री त्यांना तरीही रेड कार्पेट देत आहेत असे का? आम्ही आरक्षण घेतो, आम्ही खालच्या वर्णात आहोत, ही चूक आहे का? निवगंडाची भावना निर्माण झाली असल्याचेही लक्ष्मण हाके यांनी म्हटले आहे. शरद पवारांनी बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीबाबत बोलताना लक्ष्मण हाकेंनी म्हटलं की शरद पवार सर्वपक्षीय बोलावा बोलवा म्हणताय, आठ महिने झाले ओबीसी मराठा परिस्थिती खराब, मग तेव्हा गप्प का बसले? मुख्यमंत्री बैठकीला तुम्ही का गेले नाहीत? तरीही स्वागत आहे, बैठकीला जाऊ, आमची आम्ही कायदेशीर भाषा बोलू म्हणून बैठक बोलवा. लोकसभेत ओबीसी ताव्यावर त्यावर पोळी भाजली, तुम्ही लक्षात ठेवा असं हाके म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.